श्री स्वामी समर्थ. वैशाली बेलेकर नावाच्या ज्या ताई आहेत त्या खूप दिवस झालं मला मेसेज करत आहेत, पण मला त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी व्हिडिओ त्यांचा बनवून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला वेळ मिळालेला नाही आहे. त्यांचे दोन प्रश्न आहेत की त्यांचे मिस्टर जे आहेत ते त्यांना माफी मागायला येतील का, किंवा त्यांच्याकडे आता थर्डपार्टी सिच्युएशन अजून आहे का, आणि त्यांची दोन मुलं आहेत, अतुल आणि अजून काहीतरी नाव सांगितलं, दोन मुलं आहेत, त्यांचं भविष्य काय आहे, त्यांचं फ्युचर काय आहे. आधी आपण मुलांच्यासाठी रिडिंग घेणार आहोत. त्यांची दोन मुलं जी आहेत वैशाली ताई, त्यांच्या मुलांचं फ्युचर काय आहे, ते आत्ता जॉब वगैरे किंवा काय, त्या त्यांची मुलं मोठी आहेत, फ्युचर काय असणार आहे त्यांचं. सॉरी ताई, तुम्हाला रीडिंग पोचवायला थोडा वेळ झाला, राग मानू नका. मुलांच्यासाठी काय एनर्जी आहे? श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. श्री स्वामी समर्थ, मला गाईड करा. माझे व्ह्युअर्स आहेत वैशाली ताई, त्यांची दोन मुलं जी आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये आता कोणत्या गोष्टींचा चेंज होत आहे किंवा येणाऱ्या काळात ते काय करणार आहेत, त्यांचं फ्युचर काय आहे. फ्युचर काय असणार आहे दोघांचं? दोन कार्ड्स आलेत. दोघांसाठी रीडिंग आहे, त्यामुळे जरा कार्ड्स जास्त काढावी लागतील. श्री स्वामी समर्थ. बॉटममध्ये आहे एट ऑफ कप्स, ते साईडला ठेवून देते मी. मुलांच्यासाठी तुमच्या एका दोघी दोन्हीपैकी एक मुलगा धार्मिक गोष्टींवर जास्त विषय ठेवत अस विश्वास आहे त्याचा, धार्मिक गोष्टी, देवावर जास्त विश्वास आहे, देवावर ट्रस्ट जास्त आहे. मला तर अशी एनर्जी दिसत आहे तो तुमचा मोठा मुलगा असावा आणि छोटा मुलगा आहे तो स्वतःसाठी जगत आहे, स्वतःसाठी, स्वतः स्वतःचं करिअर, स्वतः जास्त स्वतःकडे जास्त लक्ष देणे, दुसऱ्याचा जास्त त्यांना त्याला एवढा विचार नसतो.
पण तुमच्या नात्याचा त्यांच्या मुलावरती खूप परिणाम झालेला आहे. त्यांना अजूनही वाटत आहे की ही दोन नाती एकत्र यावी. ती मुलांना असं वाटत आहे ही दोन नाती एकत्र यावीत. ते त्यासाठी प्रयत्नसुद्धा करत आहेत. अपेक्षा आहे त्यांना त्या गोष्टीबद्दल. येणाऱ्या सहा वर्षामध्ये मोठ्या मुलाला तुमच्या जॉब कुठेतरी लागू शकते किंवा त्याच्या करिअर करिअरमध्ये काहीतरी नवीन चांगल्या जॉब, बिझनेस किंवा कुठेतरी तो मुलगा सेटल होताना दिसत आहे सहा वर्षात. सहा वर्ष, तीन वर्ष, या तीन वर्षात, सहा वर्षात कुठं कुठेतरी तो सेटल होताना दिसत आहे. आणि टावर मुमेंटमुळे त्यांच्या लाईफमध्ये हे टावर मुमेंट जे आहे त्यांच्या त्यामुळे ते खूपच ढासळलेले आहेत, कोसळलेले आहेत. त्यांच्या मनावर परिणाम झालेला आहे. त्यांचं नुकसान ऑफकोर्स आपलं नुकसान झालं की आपल्या मुलांचंसुद्धा होत असतं, त्यामुळे त्यांचंसुद्धा यामध्ये नुकसान झालेलं दिसत आहे. खूप मेंटली त्यांचं डिस्टर्ब खूप झालेले आहे ते, त्यातून ते आता खचून गेलेले, उभा राहिलेले आहेत. पण फ्युचरमध्ये त्यांना एक मुलगा तर सेटल होताना दिसत आहे येणाऱ्या सहा महिन्यात, सॉरी सहा वर्ष ते तीन वर्ष ही एनर्जी त्यांची आहे. छा छोटा मुलगा आहे ना तो जरा चिड चिडचिडी स्व चिडचिडी स्वभाव आहे त्याचा, जरा स्वभाव चिडचिडी आहे त्याचा जरा. छोटा मुलगा तुमचा जो आहे ना त्याचं पण आतून माया म हृदयातून माया खूप आहे. नको त्या गोष्टीत जास्त लक्ष देत आहे का लहान मुलगा तुमचा? कुठंतरी नको त्या लहान किंवा मोठा मुलगा ना तुमचा नाही, जे गोष्ट करायची नाही त्या गोष्टीत जरा जास्त लक्ष देत आहे. जी गोष्ट लाईफसाठी आपल्या घातक आहे त्या गोष्टीकडे थोडंसं मन वळत आहे. मित्रमंडळीत मित्रांच्यात राहून राहून त्यांच्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह गोष्टी घडत आहेत. अजून तरी त्यांच्यापर्यंत त्या म्हणजे जास्त हेवी झालेल्या नाही आहेत, पण ते मित्रमंडळीच्यात मित्रांच्यात बसून किंवा मित्रांच्यात जाऊन त्या गोष्टी ते छंद लागलेला आहे काहीतरी गोष्टींचा.
छंद लागलेला आहे आणि अजून पण त्यात वाहून गेलेले नाही आहेत. अजून तरी अजून त्यातल्या काही गोष्टी त्यांना माहीत नाही आहेत, पण त्या म अशा गोष्टी म्हणजे एक्झॅक्टली सांगायचं तुम्हाला सॉरी एक्झॅक्टली तुम्हाला सांगायचं म्हटलं तरी ते असं थर्ड पार्टी किंवा कोणत्या तरी नात्यात अडकलेले नाही आहेत, पण व्यसन कोणतं तरी लागण्याची शक्यता आहे किंवा व्यसनात व्यसन करणाऱ्या लोकांसोबत ते असतात. व्यसन त्यांना अजून तरी नाही लागलेलं, पण ते जे व्यसन लोक करत असतात ते त्यांना शिकवतात. हे त्यांचं दुःख काही सांगायला गेले किंवा त्यांच्या मनातली एखादी गोष्ट सांगायला गेले की ती व्यक्ती त्याला शिकवत असतात. त्यांच्यावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. अजून तरी त्या म्हणजे त्यांना अजून तरी त्यांचं मन वळलेलं नाही आहे, पण ते विचार करत आहेत मनातून. आत्ताच वेळेने त्यांच्यावर लक्ष दिलं तर कदाचित ते सुधारतील किंवा तो मार्ग त्यांच्याकडून ज्या मित्रांच्या ते बसत आहेत ते बसणं त्यांचं बंद केलं तर ते सगळं सुधारण्यासारखं आहे. बाकी सगळी ग्रोथ होण्याचा विषय ते मित्रांसोबत बोलत असतात. लाईफमध्ये कोणत्या सेटलमेंट होत नाही आहे किंवा कोणत्या गोष्टी घडणार आहेत किंवा कोणत्या गोष्टी घडत नाही आहेत, मला काय आयुष्यात करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ते तिथं शेअर करत असतात. दोघा भावांचा संबंध खूप छान आहेत एकमेकांशी. त्यांचं वैयक्तिक इतकं बॉन्डिंग छान आहे की ते एकमेकांशी एकमेकांशी खूप कनेक्ट आहेत. त्यांची प्रत्येक गोष्ट एकमेकांना न सांगता कळते. कोणत्याही गोष्टी असल्या, दोघांपैकी एखादा नाराज असेल किंवा त्याचं काहीतरी बिनसलं असेल तर लगेच दुसऱ्याला एनर्जी ती लगेच येते की त्याला लगेच समजतं की हा ह्याला काहीतरी दुःख झालं आहे. असं त्यांची बॉन्डिंग खूप छान आहे. एकमेकाला खूप ते छान मेंटेन करतात, एकमेकांशी खूप छान राहतात. पण काही कारणाव सम समवेत लहान मुलगा जो आहे तो चीट करण्याचा प्रयत्न करतो कधी कधी. लहान मुलाला अजून अपेक्षा आहेत, होप्स आहेत भविष्यात काहीतरी करण्याचा. त्याचा मार्ग चांगला आहे, तो कुठंतरी चांगल्या ठिकाणी सेटल होण्यासारखा दिसत आहे. मला असं वाटत आहे तो जिम वगैरे सुद्धा करत आहे बहुतेक. जिम करत आहे किंवा पैलवानगिरी असं काहीतरी दिसत आहे त्यांचं आहे असं काहीतरी. दोन्हीपैकी काहीतरी गोष्टी आहेत किंवा ते स्वतः तब्येत मेंटेन ठेवण्यासाठी काहीतरी यूज करत आहेत, काहीतरी कोणतं तरी प्रोडक्ट खात असतील किंवा जिमला जात असतील किंवा कुस्ती मैदानामध्ये असं सुद्धा दिसत आहे, त्यातसुद्धा त्यांना इंटरेस्ट आहे, ते सुद्धा ते करत असतील. अशा काही गोष्टी आहेत ते त्यांच्या.
तुमची फॅमिली एकत्र यावं हे यासाठी सुद्धा मुलांची खूप इच्छा आहे, आशा आहे, वाटत आहे त्यांना. आणि धार्मिक दोघांपैकी एक कोणी तर आहे जो धार्मिक गोष्टीवर खूप विश्वास ठेवतो. धार्मिक गोष्टी त्या मुलाला तुमच्या खूप म्हणजे खूप त्याचा विश्वास आहे. स्वतःपेक्षा जास्त धार्मिक देवावर जास्त विश्वास आहे. ज्या देवाला तो मानतो, जो मुलगा तुमचा, तो मुलगा त्या मुलाचं देवावर जास्त विश्वास आहे. प्रत्येक गोष्टीत देवाला मानत असतो. बाकी मोठ्या मुलाला तुमच्या जॉब लागण्याची एकशे टक्का खात्री आहे. पण लहान मुलाचं फ्युचर म्हणजे सध्याचं फ्युचर त्याचा असं आहे की त्याच्या डोक्यात असं बिझनेस जास्त आहे. त्याच्या डोक्यात बिझनेस करणं हे जास्त, त्या बाजूला जास्त कल आहे त्याचा. बिझनेसकडे, बिझनेससाठी त्याचा जास्त कल आहे. पण त्याचा आता माइंड आणि हृदय ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स नाही आहेत, त्यामुळे त्याला सुचत नाही आहे की आपण काय करायला हवं. पण शक्यतो त्याला बिझनेसकडं जास्त पैसा मी कसा मिळवीन ह्याकडे जास्त कल आहे त्याचा, असं तरी दिसत आहे. फायनली नाहीच काही झालं तरी जॉब वगैरे कुठंतरी तो करणारच आहे. पण त्याच्या डोक्यात माझा इन्कम जास्त कसा होईल आणि मी सेटेल कसा होईल आणि मला तीन पट किंवा चार पट पैसा कसा येईल, माझी ग्रोथ खूप छान अशा स्टेटस माझा निर्माण कसा होईल ह्या दृष्टीच्या दृष्टिकोनातून तो बघत आहे. स्वप्न त्याची खूप मोठी आहेत लहान मुलाची तुमच्या. आणि बाकी मासूम म्हणजे मोठा मुलगा जो आहे तो मासूम फेअरचा म्हणजे मासूम त्याची भूमिका आहे, म्हणजे स्वभावच त्याचा तो आहे, स्वभावच त्याचा तो आहे. आणि ह्या दोघांमुळे कदाचित फ्युचरमध्ये फ्युचरमध्ये येणाऱ्या काळात दहा वर्ष तरी आहे बघा, ह्या दहा वर्षात तुमची कदाचित फॅमिली एकत्र दिसणार आहे या मुलांच्यामुळे. या मुलांच्यामुळे ही फॅमिली तुमची एकत्र येणार आहे असं दिसत आहे मला तरी. दहा वर्ष तरी कमीत कमी आहेतच. तुमच्या नात्याला एक बॉन्डिंग मिळणार आहे, एक एक गुडलक जो असतो, देवाकडून जो आपल्याकडे गुडलक येत असतो तो तुम्हाला मिळणार आहे.
तुमच्या आयुष्याचं जे कर्म आहे ते संपून एक नवीन लाईफ तुम्हाला मिळणार आहे कर्म तुमचं संपल्यानंतर. दोघांनी एकमेकांना म्हणजे तुमचे मिस्टर आणि तुम्ही, वैशालीताई आणि तुम्ही, तुम्ही आणि तुमचे मिस्टर या दोघांमुळे तुम्हाला जो काही एकमेकांमुळे त्रास जो झाला, हे तुमचं कर्म संपल्यानंतर मुलांच्या आयुष्यामध्ये, मुलांच्या लाईफमध्ये तुमचं दहा वर्षात दहा वर्षानंतर एक चांगलं बॉन्डिंग तयार होताना चांगलं बॉन्डिंग तयार होताना दिसत आहे. अप्स अँड डाऊन म्हणजे चांगलं वाईट चांगलं वाईट अशा काही क्रिया होत होते तुमच्या, त्या आता परत व्यवस्थित होताना दिसत आहेत. आणि लहान मुलगा तुमचा मॅनिफेस्ट करत आहे कोणत्या तरी गोष्टी, त्यांना कोणत्या तरी गोष्टी देवाकडे मागत होता, ते त्याला मॅनिफेस्ट काही गोष्टी केलेल्या आहेत. जी त्याची जर्नी आहे त्यामध्ये त्याला सक्सेस मिळत आहे असं सुद्धा दिसत आहे. पैशाची कमतरता त्याला कधीच भासणार नाही अशा मार्गाने तो निघालेला आहे. पण या सगळ्यामध्ये ते नातं शोधत असतात. आईवडिलाचं जे नातं आहे, जे त्यांना हवं आहे, ते त्यांना कुठेतरी कमी भासते लाईफमध्ये. ही तर एनर्जी दिसत आहे. दोघांचे फ्युचर खूप छान आहे. या मुलांच्यामुळं कदाचित तुम्ही परत एकत्र येताना दिसत आहे. मला तर असं वाटत आहे की तुम्ही येणाऱ्या दहा वर्षात नक्कीच तुम्ही या दोघं जर आपापल्यामध्ये सेटल झाले तर तुम्ही समाधानाने तुम्ही दोघंही यांच्यापर्यंत येऊन राहणार आहे. आणि यासाठी हे होस तोपर्यंत तुमचे कष्ट हे नक्की राहणार आहे, तुम्हाला त्रास होणार आहे. अशा होप्स आहेत तुमच्या अजून हे नातं टिकवण्याची, ती होप्स होप्स आहेत, आशा आहे, ती सोडू नका अजून. कम्प्लिशन दिसत आहे लाईफमध्ये. एनर्जी म्हणजे तुमची तर एनर्जी आता खूपच डाऊन आहे, त्यामुळे जे होईल ते मुलांच्याकडूनच तुमचं चांगलं होणार आहे. मुलांच्याकडूनच सगळ्या गोष्टी क्लिअर होताना दिसत आहेत. तुमची आणि आता मिस्टरांची एनर्जी तुम्हाला चेक करायची असेल तर श्री स्वामी समर्थ.
थर्ड पार्टी सिच्युएशन जे आहे वैशालीताई आणि त्यांचे मिस्टर, त्या दोघांमधली थर्ड पार्टी अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहे का कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे? येस आणि नो. येस, स्वतःच कार्ड आलेले आहेत. दोन्हीही कार्ड मेजर आलेले आहेत, म्हणजे दोन्हीही बाजू त्यांच्या दिसत आहेत. हे तुमचे मिस्टर आणि हे ती व्यक्ती आहे. दोघं एकत्र आहेत, दोघं एकत्र आहेत. असं नाही आहे की कॉन्टॅक्ट नाही आहे, दोघांचा कॉन्टॅक्ट आहे, पण दोघं कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पण रिलेशन त्यांचं असं आहे की प्रेमाची भावना त्यांच्यात नाही आहे. प्रेम कमी, युद्ध युद्ध जे आहे दोघात ते जास्त आहे, पण ते एकमेकाला सोडून जात नाही आहेत. ती व्यक्ती त्यांना सोडत नाही, ती व्यक्ती त्यांना सोडत नाही आहे. तुमच्या मिस्टरांची भूमिका थोडी नर्वस आहे. त्यांचं मत आहे की ह्या व्यक्तीला सोडून द्यावं, पण ही फुल एनर्जीमध्ये आहे व्यक्ती, ही फुल एनर्जीमध्ये आहे आणि यांचं मत आहे की इतके दिवस तुम्हाला तुम ह्या व्यक्तीला त्यांनी सोडलेलं नाही आहे, ते आता सोडणार देखील नाही आहे, असं यांचं वैयक्तिक मत आहे. आणि हे कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये आहेत, ते आत्ता कॉन्टॅक्टमध्ये आहेत. भविष्यात त्यांचं काय होईल, भविष्यात त्यांचं काय होईल, ते एकत्र राहतील थर्ड पार्टी सिच्युएशन आणि येस, भविष्यातसुद्धा ते एकत्र राहणार आहेत. ती व्यक्ती जी आहे ना थर्ड